रतनवाडी युनिट मुदखेड येथील शासकीय आश्रमशाळेतील प्रभारी मुख्याध्यापक हे वारंवार अपमानित करणं, हेतुपुरस्सर त्रास देणं, काही ग्रामस्थांना हाताशी धरून मुद्दाम महिला शिक्षक व कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करणं, बदली झाली असताना कार्यमुक्त न करणं, भांडखोर मनोवृत्ती या त्रासामुळे शनिवारी दिनांक 28 सप्टेंबर रोजी या शाळेतील एका शिक्षिकेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक हे अनेक वर्षांपासून या शाळेत कार्यरत असून त्यांची विनंती बदली खिरविरे येथील आश्रमशाळेत झालेली असताना देखील सदर शाळेवर हजर न होता मुदखेड शाळा येथे आपली खासगी मालमत्ता असल्यासारखं हुकुमशहासारखं वर्तन करून गावातील ज्यांची मुलं शाळेत शिकत नाहीत अशा ग्रामस्थांना हाताशी धरून दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. मी ग्रेड पात्र मुख्याध्यापकाला या शाळेत येऊच देणार नाही. यामुळं या शाळेत नवीन कर्मचारी कुणीही येत नाही. तसंच सदर शिक्षिकेची Sangamner तालुक्यातील सावरचोळ या शाळेवर बदली झाली म्हणून त्यांनी वारंवार विनंती करून देखील सदर शाळेवर हजर होण्यासाठी त्यांना कार्यमुक्त न करता मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. शेवटी या त्रासाला सदर शिक्षिकेनं भंडारदरा धरणात आत्महत्येचा प्रयत्न केला. तसंच या शाळेवरील बहुतांशी महिला शिक्षकांनी प्रभारी मुख्याध्यापकाच्या त्रासामुळे इतर आश्रमशाळेत बदली करून घेतली आहे. सध्या या शाळेतील सर्वच कर्मचारी दहशतीखाली काम करतायत. सदर प्रभारी मुख्याध्यापकाची इतर शाळेवर बदली झाली असल्यानं त्यांना कार्यमुक्त करण्याची व शाळा बंद होण्यापासून वाचवण्याची मागणी कर्मचारी वर्गानं केली आहे. सदर शाळेवर शासनानं ग्रेडपात्र मुख्याध्यापक या शाळेवर दिला होता, परंतु सदर मुख्याध्यापकाला देखील 4च महिन्यात स्थानिक ग्रामस्थांना हाताशी धरून व या भागातील पुढाऱ्यांकडे खोटी तक्रार करून सदर प्रभारी मुख्याध्यापकानं डॉमिनेट करून इतर शाळेवर बदली करून घेण्यास भाग पाडलं होतं व स्वतःकडे मुख्याध्यापक पदाचा वारंवार चार्ज कसा येईल व मी म्हणेल तेच कसं होईल या विकृत मनोवृत्तीमुळं कोणत्याही थराला जाण्याचा प्रयत्न करणं, कर्मचाऱ्याला त्रास देणं तसंच आश्रमशाळा बदनाम करण्याचा सातत्यानं या प्रभारी मुख्याध्यापकांनी प्रयत्न केलाय. सदर प्रभारी मुख्याध्यापकावर खातेनिहाय कार्यवाही करण्याची मागणी राजूर प्रकल्पातील आश्रमशाळा कर्मचारी वर्गातून होतीये. akole timesसाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट. आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.